मणिपूरचे मुख्यमंत्री बिरेन सिंह यांनी राजीनामा दिलेला आहे. या राजीनाम्यावरती आता राहुल गांधी यांची प्रतिक्रिया समोर येते. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची भेट घेतल्यानंतर एन बिरेन सिंह यांनी येऊन राजीनामा दिला. या राजीनाम्यासंदर्भात काही वाच्यताही झालेली नाहीये, याचं कारणही अद्याप अस्पष्ट नाहीये. मात्र यामुळे आता राहुल गांधी यांनी यावर प्रतिक्रिया दिलेली आहे. मणिपूरमध्ये हिंसाचार होऊनही मोदींनी त्यांना हटवलं नाही असं राहुल गांधी म्हणाले. लोकांच्या वाढत्या दबावामुळे मोदींना राजीनामा घ्यावा लागला असं वक्तव्य राहुल गांधी यांच्याकडून करण्यात आलंय. राहुल गांधी यांनी या संदर्भात काय ट्विट केलंय यावर एक नजर टाकूयात. मुख्यमंत्री एन बिरेन सिंह यांनी 2 वर्षांपर्यंत मणिपूरमध्ये फूट पाडली. मणिपूरमध्ये हिंसाचार, जीवितहानी आणि भारताच्या विचारांचा नाश करण्यात आला. असं होऊनही पंतप्रधान मोदींनी त्यांना हटवलं नाही. एन बिरेन सिंह यांच्या राजीनाम्यावरून आता हे स्पष्ट झालंय की लोकांचा वाढता दबाव, सुप्रीम कोर्टाकडून चौकशी आणि Congress च्या अविश्वास प्रस्तावाने त्यांना असं करायला भाग पाडलं. मात्र सर्वात महत्त्वाचं काम शांतता प्रस्थापित करणं आणि मणिपूरच्या लोकांच्या जखमा भरणं हे आहे.